सहा जुलैला मोठ्या उत्साहात आषाढी एकादशीचा उत्सव पंढरपुरात साजरा होणार आहे. हा सोहळा याची देही याची डोळा पाहता यावा म्हणून महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून वारकरी पंढरपुरात दाखल होत आहेत. अशातच जालन्यातून एक अनोखी वारी पंढरपूरच्या दिशेने निघाली आहे. जालना जिल्ह्यातील विनोद सुरडकर आणि प्रतीक गावंडे हे दोन पर्यावरणप्रेमी सायकलवरून पंढरपूरला निघालेत. फक्त विठ्ठलाचं दर्शन नाही तर कुंडलिका आणि सीना नदीचे संवर्धन, पर्यावरण जागृती हा या वारीचा उद्देश आहे. वारीच्या वाटेवर ठिकठिकाणी झाडांच्या बिया पेरत स्थानिकांना नदी वाचवा, पर्यावरण जपा असा संदेश देणारे हे पर्यावरणप्रेमी नेमकं काय म्हणाले पाहूया.
अ, आमचं रेनिल फाउंडेशन आणि वसुंधरा ॲडव्हेंचर फाउंडेशन प्रस्तुत आम्ही ही सायकल वारी, हरितवारी अ, करतोय, विठ्ठलाच्या दारी हरितवारी. आणि अ, आमच्या या उपक्रमामध्ये आम्ही सीड्स बॉल टाकत वसुंधरासाठी बीजरोपण करतोय आणि यामध्ये आम्ही वारकऱ्यांसाठी काही मेडिकल किट वाटप करणार आहे. आणि <clears throat> आम्ही जालन्यातल्या ज्या कि कुंडलिका आणि सीना ज्या नदी आहेत शहरातील, या चळवळीमध्ये काम करतो आणि त्या अ, चळवळीत असल्यामुळं अ, नदीची जर सुरक्षा केली तर आपला देव, देश, धर्म हे वाचू शकेल, नाहीतर अ, आपली जी संस्कृती ती नामशेष होईल. नदीमुळंच आपलं आज जे आहे ती संस्कृती टिकून आहे. तर अ, या सायकलवारीनिमित्त आम्ही एक अ, पर्यावरण, सामाजिक आणि आरोग्यदायी उपक्रम राबवतो आहे आणि आमचा हा संकल्प असाच कंटिन्यू आणि अ, पुढेही असाच राहील.
का- तसं तर माझं हे पहिलं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षी खरंच खूप चांगला अनुभव येतोय आणि आता तर असं वाटतंय की ही काही वारी काही थांबायची नाही, प्रत्येक वर्षी ही चालूच राहील आणि चालू याच्यासोबतच आम्ही अजून काही लोक वाढवायचा पण विचार करू. आणि खरंच एक मोबाईलपासून एक आपलं एक वेगळं जग पण काहीतरी आहे ज्याच्यात पण खूप आनंद, समाधान आणि शांती भेटते, हे या वारीतून दिसून आलं. एक सामाजिक आणि अध्यात्माचा आमचा हा एक मनोहरी प्रवास आहे आणि याच्यातून खूप काही शिकायला भेटतंय आणि म्हणजे एक खूपच चांगला अनुभव आहे. आणि हे सांगण्यापेक्षा तो केलून म्हणजे क- करून पाहिलेला कधी पण चांगला, की जो एक न- एक वेगळाच स्वर्गातील आनंद देतोय.
जालन्याच्या विनोद सुरडकर आणि प्रतीक गावंडे यांच्या या पर्यावरण सायकल वारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.